अकोल्यातील DabkiRoad परिसरात अवैध चायनीज मांज्याची विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी अचानक छापा टाकला. आरोपीला ताब्यात घेऊन तब्बल एक लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली. अकोला शहरातील DabkiRoad पोलीस स्टेशन हद्दीत अवैध चायनीज मांज्याच्या विक्रीवर मोठी कारवाई करण्यात आली. शुक्रवारी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ठाणेदार पोलीस निरीक्षक दीपक कोळी यांना गोपनीय माहिती मिळाली की देवकाबाई नगर परिसरात मोठ्या प्रमाणात चायनीज मांज्याची विक्री सुरू आहे. तात्काळ बी टीमला सूचना देऊन पथक घटनास्थळी रवाना झाले. पथकाने बाळापूर नाका DabkiRoad येथील ठिकाणी छापा टाकला असता आरोपी ओम सुनील देशमुख वय वर्ष एकवीस हा मोठ्या प्रमाणात चायनीज मांजाचे बंडल ठेवून विक्रीस सज्ज असल्याचे आढळले. तपासात दोनशे बंडल प्रत्येकी पाचशे रुपयांच्या किमतीचे मिळून एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यात आले असून DabkiRoad पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक दीपक कोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय भटकर, दीपक तायडे आणि अंमलदारांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. नागरिकांनी पोलिसांच्या या तत्पर कारवाईचं कौतुक केलं असून अशा अवैध धंद्यांवर नियमित कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.